तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक आज इयत्ता पहिलीसाठी भाषिक खेळ खेळणार आहोत. तर आपल्यापुढे दोन विद्यार्थिनी आहेत. एक कोण आहे अष्टिका आणि एक कोण आहे सिद्धी. ते या दोघांच्या हातात मी काय केलेलं आहे, खडू दिलेले आहेत. अष्टिकाच्या हातात कोणता खडू आहे? गुलाबी. आणि तुझ्याकडे कुठला आहे सिद्धी? पांढरा. आता मी काय केलेलं आहे, फळ्यावर काही अक्षरं लिहिलेले आहेत. मी जे अक्षर सांगेल त्याला तुम्ही गोल करायचं आहे. मग आता बघायचं आहे की अष्टिका गोल जास्त करते की सिद्धी जास्त गोल करते. जो जास्त गोल करेल तो काय असेल, जिंकलेला असेल. समजलं का? करायची सुरुवात. त, व, व, ग, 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 क, प, हा ए हसायचं नाही, ए, ए, एडका ए, म, ठ, न, ए एकाने केल्यावर परत नाही करायचं, ड,
R O R O R O R O
E,
R R
उ,
R R.
अ, ल.